गाडीवर मस्तपैकी बॅनर वगैरे लावलेला आहे. आरोही पण या ठिकाणी मस्तपैकी आवरून रेडी झालेली आहे. हर्षद पण आपल्या दुकानातला कुर्ता घालून रेडी झालेला आहे. हर्षद वा कुर्ते घातले. आरोहीने ड्रायव्हिंग क्लास पण लावलेले फोर व्हीलरचे. सकाळी सात वाजता गेली होती उठून. आज काय काय शिकवलं मग? आता मम्मीची तब्येत एकदम बरी आहे. ए आता बरी होती, लगेच डोळे लाल लागली. बघितली का तुम्ही ऍक्टिंग पप्पा? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यामुळे आम्ही आता इकडे फोटोशूटला आलो होतो. आणि मित्रांनो, मला माहिती आहे सगळ्यांनीच व्लॉग खूप जास्त मिस केले, मी पण सगळ्यांनाच खूप जास्त मिस करत होतो. बट हे शॉपचे कामच इतके होते, ऑनलाईन डिलिव्हरीचा लोड, त्यात शॉपचा लोड, त्यामुळं व्लॉग येत नव्हते. कारण आहे ना, थोडं तिकडं पण ट्रेन करावं लागत होतं मला. बट आता आहे ना, आपले व्लॉग डेली येणार आहे. आता सध्या आम्ही फोटोशूटला आलेलो आहे. गाडीवर आपण इतकं भारी बॅनर लावलेलं आहे ना, मी ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, गाडीवर मस्तपैकी बॅनर वगैरे लावलेलं आहे. आणि इथं आता आम्ही फोटोशूटसाठी आलो होतो, मस्तपैकी फोटोशूट केलं. गाडी पण किती सुंदर दिसते. आरोही पण या ठिकाणी मस्तपैकी आवरून रेडी झालेली आहे. हर्षद पण आपल्या दुकानातला कुर्ता घालून रेडी झालेला आहे. हर्षदनी यस साईजचा कुर्ता घेतला आणि त्याला एक्सेस नाही, डबल एक्सेस मध्ये करून घेतला, कट वगैरे करून. आणि मी पण मस्तपैकी ऑरेंज कलरचा कुर्ता घातलेला आहे. तर काही मस्तपैकी आम्ही माहिती का फोटोशूट वगैरे केलं, व्हिडिओ शूट केलं आणि ना ऊसाचा रस पिण्यासाठी आलेलो आहे. भेटो ना तुम.
हो मस्त ना.
आमचा कॅमेरामॅन थकला असेल. तर काही आम्ही ऊसाचा रस पिला. मी आणि अमोल भाऊनी तर दोन दोन ग्लास पिले, नाही मी तीन ग्लास पिले, कारण आरोहीचा पण अर्धा ग्लास मीच पिला आणि हर्षदचा पण जो दुसरा वाला होता तो पण अर्धा ग्लास मीच पिला. तशा अर्थाने मी तीन ग्लास, अमोल भाऊनी दोन ग्लास आणि आरोहीने त्यांनी दोन ग्लास पिले, म्हणजे एक एक ग्लास पिले. असं मन प्रसन्न झालं. ऊसाचा रस लय आवडतो मला. पण तरी पण भाऊ तो ऊस एवढा भारी नव्हता, असं एकदम जाड ऊस पाहिजे मग.
काळ काळ होते.
हो, तर त्याचा साफ केला ना प्रॉपर की मग हिरवागार रस निघतो. आणि काही उद्या आमची चालू आहे प्लॅनिंग की हाफ डे घ्यायचा उद्या, म्हणजे थोडंसं शॉप लवकर बंद करायचं आणि कुठेतरी फिरायला जायचं. पहिले आम्ही उद्या शॉप आवरू, थोडंसं आरामशीर उठतील सगळे कारण लय थकलेले. त्याच्यानंतर मग आम्ही शॉप आवरू आणि मग कुठंतरी जाऊ फिरायला. बट अजून पण आमची प्लॅनिंग फिक्स नाही झाली आहे कुठं जायचं कुठं नाही. बट बघू, let see what happen. काही आम्ही शॉपमध्ये आलो होतो, सगळ्यांनी वाघ कुर्ते घातलेले. आमच्या टकलूनी, वरण भातनी, आभिनी, रोहित भाई, हर्षद, हर्षदचा मित्र, त्यांनी पण फिट करून घेतलं. वरती रे दाखव. अरे बापरे, हिरो दिस राहील तुमचं सगळे गँग. आता मस्तपैकी आम्ही फोटोशूट वगैरे केलं आणि आता मी घरी चाललोय.
एवढे एवढे ब्लॅक.
तो मुंगूस आहे, मुंगूस, त्या बा त्या बा तो पळाला रोडकडं, भांडणं करत होते. अजून एक आहे, अजून एक आपल्या गाडीच्या खाली गेलाय तिकडं. आता आम्ही आलोय घरी, कारण आमच्या मम्मीला आहे ना सर्दी झाली. मम्मी झाली शेमडी आणि मम्मी उपवास पण धरती त्याच्यातल्या त्याच्यात, आणि मम्मीला उपवास सहन होत नाही. आता कशाला धरती पण तू उपवास स्कूबी?
पोर पोराचं लग्न व्हायचं राहिलं माझ्या अजून.
हम्म पोराच लग्न, पोराला का बायको भेटणार नाही का? लाईन लागेल लाईन. काय रे हा लाईन नाही लागणार. हा हा स्कूबू हा एखाद्या दुसऱ्याला देऊन टाकू. आणि मम्मी ना आता आराम करते, आरोही या ठिकाणी आता खिचडी करते, आम्हाला भूक लागली म्हणून. आणि हर्षद आणि कल्याणी त्यांचं काय चालू आहे काय माहिती, पण आमची स्कूबी नाही तर माठाजवळ पाणी पिण्यासाठी आलेली आहे. आणि बाकीची गँग हा लपून बसले. हर्षद तू दाखव गाडीला कसे झेंडे लावले तुझ्या. आणि या दोन्ही माझ्या भावाच्या मुली आहे.
एकाचा झेंडा पडला.
अरे दोन गाड्यांना लावले होते ना, दुसऱ्या रिमोट कंट्रोलच्या गाडीला पण
तो पडला ना, हा पडला होता, त्यामुळे ठेवून दिला.
पडला तो.
तो तिला चिटकवणार. मोडू स्कूबी स्कूबू माझ्या दुबू. या ठिकाणी आता माझं आवरलेलं आहे, संध्याकाळ झाली आहे, शॉप वगैरे बंद करून आम्ही आता घरी आलेलो आहे. आणि आता आम्ही चाललोय अमोल भुजे त्यांच्या गल्लीमध्ये. त्यांनी मस्तपैकी डीजे लावलेला आहे. आणि मेन म्हणजे त्या आरोहीला कंपनी पण आहे, वहिनी ते परत कल्याणी ते ते तिला नाचायला मदत करतील. <laughs> मदत करतील म्हणजे सोबत तुला कंपनी होईल. आणि हर्षदला पण आमच्या सोबत यायचं होतं, बट हर्षद कुठे गेलाय काय माहिती. आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालोय. आता मम्मीची तब्येत एकदम बरी आहे. ए आता बरी होती, लगेच डोळे लाल लागली. बघितली की तुम्ही ऍक्टिंग? पप्पा मुद्दाम पप्पाला परेशान करायचंय. मम्मीचं म्हणणं आहे की पप्पानी मला दवाखान्यात घेऊन जावं. हा ठीक आहे ठीक आहे पप्पा, बरं नाही बरं का, दोनदा खोकलली. कधी घेऊन जाताय मम्मीला दवाखान्यात?
सकाळी.
आताच घेऊन जा ना.
रात्रीच ना तर बरी होईल ती.
रात्री तुम बरी होईल म्हणून सकाळी दवाखान्यात काय नेशाल मग डॉक्टरला पैसे द्यायला.
डॉक्टरचं पोरगं रडतं ना रे बिस्किट साठी.
डॉक्टरचे आता तीन तळ झाले, आता चौथं तळ बांधून द्यायचं आपल्याला पण. आणि हर्षद पण येतोय आमच्या सोबत. हर्षदचं चालू आहे या ठिकाणी पावडर वगैरे लावणं. अरे चंद्रकोर कापूसला मस्त दिसत होता ना.
नाही, ते सगळे इकडं तिकडे गेलता.
अरे चांगलं होतं येड्या.
हा ना मस्त दिसत होता इड्या. घे लावून. घरातलं टॉयलेट सोडून इकडे बाहेर वॉशरूमला काय रे तुझा? हा चल. हर्षद काय म्हणतोय का दादा एक क्लिप नको टाकू म्हणे, शाळेतले पोर मजा उडवता म्हणे. हा मग कशाला अशी बाहेर वॉशरूम करायची?
हा जाऊ द्या, ही डिलीट करा.
हा सॉरी म्हण मग, कान पकडून चुकलं ना.
सॉरी सॉरी, माझं चुकलं, उद्यापासून मध्येच करायला जाईल.
चलो नाव कसं हायलाइट होतंय मस्त, ते रेडियम येतं. ब्लॉग येत नव्हते ना तर ब्लॉग करायची सवयच गेली मोडून. म्हणजे असं किती वेळानंतर लक्षात येतं की यार नाही नाही ब्लॉग करायचा आहे, ब्लॉग करायचा आहे. हो सर गाडी तुम्ही चालवणार आहे काय?
हो.
Get out get out. चलो.
Seat belt.
आणि काही मी पण मस्तपैकी चंद्रकोर लावून घेतलेला आहे, हर्षदनी पण लावलेला आहे.
दादा
आणि मी तर इतकं परफेक्ट लावलंय ना, असं वाटतं टिकलीच आहे.
दादा, मी जर गाडी चालवली ना तर मी कसं म्हणेन तुम्हाला, कृपया अपनी सीट की पेटी बांध लीजिए.
तर काही आम्ही आलो होतो डान्स वगैरे करू म्हटलं, थोडंसं एन्जॉय करू, पण विषय असा आहे की सगळे फोटो फोटो फोटो, आमचा एन्जॉय राहिला बाजूला. त्यामुळे आता आम्ही एका दुसऱ्या गल्लीत आलेलो इकडं, थोडंसं एन्जॉय वगैरे करू. त्याच्यानंतर आरोहीला आणि कल्याणीला मग आम्ही घरी ड्रॉप करतो. आणि म्हणजे मग पोरं कसं कुठे ऍडजस्ट होऊन जाता, कुठेही डान्स वगैरे करू शकता. तर काही या ठिकाणी आता आरोही मस्तपैकी मास्क लावून घेते आणि मी पण मास्क लावून घेतलंय. आता आम्हाला पण एन्जॉय करता येईल. आम्ही आलो ना ते बुट्ट रडायला लागलं घरी लगेच, ते पण आलो.
नाही,
मग नाचणार तुम्ही इथंच.
इथंच
नाचा. आम्ही शॉप समोर येणार रवी भाऊची त्यांची वाट बघत बसलेलो होतो. आता रवी भाऊ, जयराम भाऊ पण आले. जयराम भाऊ, मी कालच तुमची आठवण काढली होती, गिचकी लागली होती तुम्हाला? खरं विचार अमोल भाऊ, काल मी कोणाची आठवण काढली होती? खरंच ना? अरे अरे मजा येत.
अरे खरंच गिचकी लागली होती मला.
बरं ठीक आहे, सांग रे, सांग बा,
आम्ही जेवण करत होतो तुमच्या ध्यानात होता.
सांग रे.
खरंच भाऊ.
मी म्हटलं यार भाऊचीला आठवण येते, भाऊ लय दिवस झाले भेटायला.
अरे गाईज, आम्ही सगळ्यांनी इतकं एन्जॉय केलं माहिती का, म्हणजे बापरे. आता डायरेक्ट एवढं झोपणार आहे सगळे, गार झोपणार आहे आशिष आणि ते पण. उद्या शॉप उघडायचं की नाही तुम्हाला?
पाटला ते उघडणार ना, पाठ दुखतंय पण नाही रे,
हा नाही रे, आम्ही तिकडनं म्हणतो नाही रे, थोडं लेट का होत नाही, उघडू उद्या शॉप आवरू मस्तपैकी क्लीन.
उघडणार
उद्याच्या दिवस मग वाटलं तर परवा आपण सुट्टी घेऊ. उद्या शॉप एकदम क्लीन करू, आवरू व्यवस्थित सगळं एकदम रचू. वाटलं तर थोडं लेट उघडू, दहाला उघडतो ना आपण, अकरा साडे अकरा बारा पर्यंत उघडू, काय हरकत नाही.
चालेल ना,
पण मग आपल्याला परवा परत बाहेर जायचं म्हणता, येस परवा मग आपण फुल एन्जॉय करू परत.
बाहेर जायचंय.
खरंच इतकं भारी एन्जॉय झालं ना आज माहिती का. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकदम भारी प्रकारे साजरी झाली. आणि आपल्या शॉपचा आज वर्धापन दिन पण होता, सह्याद्री लेडीज फॅशन हबचा. बट काम इतके ना मित्रांनो, म्हणजे लिटरली आम्ही कोणी स्टेटस पण नाही ठेवलं, स्टोरी पण नाही टाकली, काहीच नाही. नंतर मला आशिष म्हटला, दादा आज आपला वर्धापन दिन होता, कोणीच आपण म्हणजे कोणीच स्टोरी नाही ठेवली, स्टेटस नाही ठेवलं, बट सगळ्यांनी एवढं प्रेम दिलंय सह्याद्रीला, त्या कामामुळेच आम्ही इतकं बिझी झालेलो आहे. आणि असंच कायम आम्हाला बिझी ठेवत राहा तुमच्यासोबत, कॅमेऱ्यासोबत. आणि नंतर नंतर तर ना आरोही पण आली होती डान्स करायला. पहिले आरोही आणि कल्याण ते लाजत होते, नंतर त्यांना थोडंफार लेडीज कंपनी भेटून गेली, मग त्यांनी पण एन्जॉय केलं. आलो आहे घरी आणि आरोही पण काय डान्स करते, ढिंचाक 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 ढिंचाक.
ढिंचक ढिंचक.
पोरं पण थकले. मम्मी चावी मम्मीने लॉक लावून घेतलेलं आहे, पाडशील डोक्यात.
पडली का? कोणा डोक्यात पडली?
कुठं पडली? हा ती.
आताशी टाकली ती.
चलो हर्षद देखो ना घेऊन आला.
ते एका दादून टाकून दिलं माझ्या गळ्यात.
बरं
बरं आहे बरं आहे, खोलो दरवाजा.
हर्षद.
गाईज आजचा डे टू. अरे बाप, व्लॉग कंटिन्यू करतोय मी आजचा सुद्धा, कारण कालचा व्लॉग जरा छोटा झाला होता. अरे या ठिकाणी आता काय करते, पनीरची तयारी करते. मला सकाळी सकाळी उठवलं तिने, म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे ऍक्च्युली आता अकराच वाजले, बट अच्छा बारा वाजले, अच्छा अच्छा साडेबारा वाजले, ठीक आहे ठीक आहे, not bad.
बारा, साडेबारा.
तर मी उठलो वगैरे, मग तिने मला पनीर आणायला पाठवलं, मी पनीर वगैरे आणून दिले. आता ती ना या ठिकाणी चणे का करते, ते चण्याचं काय करते, ते चण्याचं दाखव काय करते.
चणे नाही येते, डाळ आहे.
आ
चणे नाहीये, डाळ आहे, डाळ
दाढ आहे, दाढ तर काय करते त्या.
डाळ आहे, डाळ.
आणि ना मी आईस्क्रीम आणली होती, पनीर आणलं होतं, तर स्कूबीने आईस्क्रीम सुद्धा खाल्ली. किती वेळ आहे मॅडम तुमची पनीरची भाजी व्हायला?
दहा मिनिटं.
आणि ऐक ना, पनीरची भाजी करशील ना तर सोबत आहे ना पनीर फ्राईड पण करा मस्तपैकी. आणि काही you know आरोहीने ड्रायव्हिंग क्लास पण लावलेले फोर व्हीलरचे. सकाळी सात वाजता गेली होती उठून. आज काय काय शिकवलं मग
आज ना त्यांनी गाडी चालवायला दिली डायरेक्ट.
पहिल्याच दिवशी?
हा, त्यांनी फक्त सांगितलं ते हे क्लच ब्रेक सर्व सांगितलं.
जमली का तुला? काय म्हणतात त्याला, क्लच ब्रेकचा शॉर्ट फॉर्म काय?
ते नाही सांगितलं.
A B C. काय एवढं पण नाही माहिती?
एवढं नाही, म्हणजे एवढं पण नाही ना, त्यांनी सांगितलं तेवढं सांगितलं मी तुला.
बट काय काय सांगितलं?
क्लच सांगितला, ब्रेक सांगितला, गिअर सिस्टीम सांगितली.
क्लचचा उपयोग काय राहतो?
जाय रे, एवढं नाही सांगितलं त्यांनी, जेवढं सांगितलं तेवढं सांगते मी.
बट हा इन जनरल माहित तर राहतं ना क्लचचा उपयोग काय आहे.
क्लच दाबून अं, ते हे करावं लागतं त्याच्यात, अं, गाडीला झटका नाही बसत.
हा पण क्लच का दाबतो आपण? झटका म्हणजे काय रिझन काय? क्लच दाबतो म्हणजे आपण गिअर आहे ना, गिअर गिअर म्हणजे काय एक्झॅक्टली माहिती का तुला?
नो.
हे बघ, असं एक सर्कल असतं, त्याच्यावरचे जे दाता असतं का त्याला म्हणतात गिअर.
ओके.
ते क्लच दाबलं म्हणजे ते गिअर आहे का डिसएंगेज होतं एकमेकांपासून, आणि मग आपण फर्स्ट गिअर टाकतो म्हणजे जास्त प्रेशर क्रिएट होतो, समजा टॉर्क जास्त जनरेट होतो गाडीमध्ये. बरं आहे आरोही थोडी लवकर तरी गाडी शिकली पाहिजे, म्हणजे मी तिला गाडी चालवायला देत जाईल तोपर्यंत माझा आराम होत जाईल. कारण आमच्या घरात अख्ख्या म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये कोणालाच गाडी येत नाही, सगळी गाडी मला चालवावं लागते, त्याच्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होता. मला आता खूप जास्त भूक लागली आहे. मी किती वेळपर्यंत वाट बघत होतो. आरोही म्हणे मोजून पंधरा मिनिटं लागेल, पण बरोबर पंधरा मिनिटं झाल्यावर मी गेलो होतो तिच्याकडे, भाजी झाली का? बट झाली नाही. करेक्ट तिला पंचवीस तीस मिनिटं लागले भाजी व्हायला. तर या ठिकाणी आता पनीरची भाजी तयार झालेली आहे, पोळ्या पण केल्या आहे गरमागरम. एकदा जेवण करून घेऊ आता. पनीर एकदम जाड जाड कट केले तिने. लिंबू दे मम्मी. आम्ही सगळे ना आता आईस्क्रीम खात बसलेलो, तर आरोहीच्या आईस्क्रीम वरती जे चॉकोज आहे ना ते मला पाहिजे. ती मुद्दाम जीभ लावती त्याला. दे इकडं चल, एक सेंजिट.
नाही रे बाबा, तू नो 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 नो, दुसरी आहे तिथे, दोन आहे अजून जाय.
ए दे ना पागल, दे दे. हा हा त्या दोन्ही पण माझ्याच आहे,
नाही, एक हर्षाची एक तुझी आहे, जा.
दे ना प्लीज.
नाही,
मम्मीला बरं नाही, मम्मी तरी पण आईस्क्रीम खाते. नाही नाही म्हणत होतो बट ऐकत नाही. दे ग, दे ग.
नो, ही नाही घेणार मी, याच्यावरच घे, पण ही नाही घेणार मी.
थांब, मी कॅमेरा बंद केल्यावर तर बरोबर एक सेकंड वाटतं.
नाही ना यार, प्लीज ना. मला मग किती किती कमी केलेली तू.
बरं दे, चल तू दे, टाकून दे ते चॉकलेट. चॉकलेट तर दे त्याच्यावर तर.
कशी टाकू मी? तू घे तुझ्या हाताने, धर तुझ्या हाताने टाक.
अरे दे ना, माझ्या हाताने टाकतो ना, भरोसाच नाही, देत जाई.
तू पूर्ण खाऊन तुझी किती कमी केलेली, तू ही किती मोठी,
अरे नाही ना बाबा, दाखव इकडं, बरोबर काढतो मी. मी एक काम करतो, वरचं खाऊन घेतो, मग नंतर तुला देतो. Enjoy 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 it enjoy.
तू लय मोठी खाऊन घेशील नको ना यार.
आण चमचा दे.
हा.
काही आरोहीच्या आईस्क्रीमवरचं पूर्ण चॉकलेट मी खाऊन घेतलेलं आहे. माझा बाला मला रिटर्न दे. मम्मीने नाव दिलं त्याला बाला आहे म्हणे, तो टाकला. काही हर्षद सुद्धा या ठिकाणी शाळेतून आलाय. हर्षदने पण काल लय एन्जॉय केलं. जा एकदा कपड्याबद्दल. आणि परवा तू लय रुसून बसला होता म्हणे, बाथरूम मध्ये बसला होता स्कूबीला घेऊन.
हम्म.
हा हवेत कशा बुक्का मारत होता, मारून दाखव बर का.
चार तास पिक्चर चालला होता. करून दाखव आता.
हवेत हवेत बुक्क्या मार.
ते तिथे जाऊन त्या माठाजवळ जाऊन कस करत होता तू, करून दाखव. नाही तर कर.
हम्म, तू कर.
असं गेलो, असं भिंतीला लागलं, मग गेला.
भिंतीला नाही लागलं असं, असं करत होतं.
हा, आधी लागलं होतं धडकन, मग हात हँग झाला, मग नाटक करत होतो असं असं आणि मग ती टॉवेल घेतली समोर आणि असं डोकं मारलं होतं.
<laughs> डायरेक्ट मारायचं ना. तर काही आता आम्ही वेअर हाऊसमध्ये आलो होतो आणि आपला नवीन आर्टिकल आलेलं आहे डबल पॉकेटमध्ये, ते ट्राय करत होतो मी. साईज, फिटिंग, फिनिशिंग सगळं एकदम ओके. आरोही आता थोडं ऑनलाईन ऑर्डरचं काम करत बसलेली आहे. म्हणजे काय होतं, काही काही कस्टमर काय करतात, रॉंग ॲड्रेस पाठवतात डिलिव्हरीच्या वेळेस. पेमेंट वगैरे सगळं प्रॉपर करतात पण ॲड्रेस प्रॉपर देत नाही. मग अशा कस्टमरचे पार्सल पोहोचत नाही. बट आम्ही तशा कस्टमरचे ज्यांना पार्सल पोहोचत नाही वगैरे त्यांना सुद्धा त्यांचे पेमेंट रिफंड करून देतो. आता हे बघा, इकडं लिस्ट आहे, अशी लिस्ट असती, म्हणजे त्यांचे आता नंबर वगैरे दिसतील. असं रिफंड करून टाकत असतो आम्ही, असं रिफंड लिहिलेलं आहे तिथं. त्यामुळे आम्ही कसं करतो, कोणाचा एक रुपया आपल्याला नको, आपल्याला आपल्या कष्टाचा पैसा पाहिजे. एखाद्याला जर नाही भेटला पार्सल तर त्याचा आम्ही लगेच रिफंड करून टाकत असतो. अरे मॅडम आवरो जल्दी काम. उद्या आपण व्हिडिओ काढू हा मस्त, आणि व्लॉग साठी ना कुठेतरी बाहेर फिरायला पण जाऊ.
हा.
तर काही या ठिकाणी मी परत एकदा मस्तपैकी आंघोळ करून घेतली आहे थंड पाण्याने. आता खाली जातो, फ्रेश वगैरे होतो, कपडे वगैरे चेंज करतो, मस्तपैकी हेअर सेट करतो. त्याच्यानंतर मला एक दोन प्रमोशनल व्हिडिओ शूट सुद्धा करायचे. तर काही या ठिकाणी मस्तपैकी मी आता आवरून रेडी झालेलो आहे. मी आता काय करतो, गच्चीवर जातो, पहिले वेअर हाऊसमध्ये एक प्रमोशनल शूट करायचंय, ते आपल्या सह्याद्रीच्या नावाजवळ शूट करून घेतो आणि त्यानंतर मला शॉपवर जायचंय, शॉपवर एक काम पण होतं. तर काही आता आम्ही वरती वेअर हाऊसमध्ये आलो होतो. मी एक प्रमोशनल व्हिडिओ सुद्धा शूट केला आहे आणि हे शर्ट आलंय ना नवीन, याचा सुद्धा शूट वगैरे केलाय. आरू इथे इतकं आळशी आहे, तिला व्हिडिओ काढायसाठी सुद्धा चेअर लागते, तर चेअरवर बसली आणि मग व्हिडिओ शूट केला.
अरे हात शेक होईल ना असं खाली.
हा चेक होईल ना, काही रिझन देते, आळशी खूप आहे. आता मित्रांनो मी जातो थोड्या वेळानंतर शॉपवर, मला शॉपचं पण काम आहे. मला जो व्हिडिओ काढायचा होता तो एक व्हिडिओ प्रमोशनल शूट झालाय आणि आपल्या शॉपचा पण व्हिडिओ शूट झालेला आहे. तर आता मी चाललोय शॉपवर आणि आरोहीचं काहीतरी चालू आहे होम रेमेडीज ट्राय करणं, तोंडाला काही ना काही लावतच असते. आरोही ते कपाटाचा दरवाजा लावून घे एकदा. कपाटात आहे ना आरोहीचे कमी आणि माझेच जास्त कपडे असतील, हो ना का आरोही? नाईन्टी पर्सेंट कपडे माझे आहे त्याच्यात.
अजून अजून एवढे एवढे गठुडे वरती बांधून ठेवले.
काहीच मी शॉपमध्ये थोडंसं काम होतं म्हणून शॉपमध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर मी स्टेशनरीचं खूप सारं सामान पण आणलंय, कारण जे रेग्युलर लागतं असतात, चिकट टेप वगैरे आणलंय, बुक्स आणलंय. मम्मीच्या एक मैत्रिणीकडे गेलो होतो ना मी स्टेशनरीचं सामान, त्यांचं स्टेशनरीचं दुकान आहे तर तर त्यांनी पण हे सामान असं फ्रीमध्ये दिलं, हे वालं. बाकीचं सगळं विकत आणलं. हे मार्कर वगैरे ठेवायला स्टँड आणलं, बुक्स आणल्या, पेन्स आणले, मार्कर आणले खूप सारे, म्हणजे आता टेन्शन नाही. स्टेशनरीचं सामान ऐन वेळेवर संपतं, चिकट टेप संपला, हे संपलं, धावपळच नको. त्याच्यामुळं प्रॉपर नियोजन पाहिजे.
तर आता दादा ते ना सर्व वरचा गोडाऊन आहे ना आवडताय, कारण की गोडाऊन खूप म्हणजे खूप घाण झालेलं होतं.
आणि पेन आणि ते ऐन वेळेवर भेटतच नव्हते, त्याच्यामुळे सगळं मॅनेजमेंट करून घेतलं. हर्षद तुझ्या खेळणार आहे बघ, कुठेही पडले राहतात. हे कशाला आणायची गरज आहे वरती? असं हर्षद आहे ना काय करतो माहिती का, वरती काही पण आणून ठेवतो, सगळं घाण करून ठेवतो. त्याच्यामुळे मग ऐन वेळेवर भेटत नाही, त्याच्यामुळे सगळं आवरून घे एकदम व्यवस्थित.
आणि आरोही डिजिटलचे सर्व कप्पे साफ करते.
आणि काही आता वरचं टोटली एकदम क्लीन आवरून घेतलेलं आहे माहिती का, पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. असं पेनला वगैरे स्टँड पण आणलेलं आहे, मार्करला त्याला, म्हणजे सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित लागलं पाहिजे. परत पार्सल बॅग पण इकडे ठेवणार आहे, म्हणजे आपल्याकडनं पार्सल वगैरे जाताना तर प्रॉब्लेम नको व्हायला. शेडमुळे खूप जास्त गरमी होती ना, तर कूलर वगैरे पण आणून ठेवलेलं आहे. माझा एक जुना चष्मा भेटलेला आहे, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हा चष्मा कसा वाटतोय मला. म्हणजे हा जर सूट होत असेल ना, म्हणजे तुमचं म्हणणं असेल की हा चष्मा चांगला दिसतोय तर मी यूज करेल, आणि वाटलंच तर अशी एखादी फ्रेम बनवून घेईल, म्हणजे आरोही मला गिफ्ट करेल. What do you think Aarohi?
हम्म. जर <laughs> जर कमेंट केल्यात ना तरच गिफ्ट करल, नाही तर नाही देणार.
हम्म तर गाईज प्लीज कमेंट करा मग, म्हणजे आरोहीकडून मला गिफ्ट घेता येईल काहीतरी.
मी कसा दिसतोय?
तो का बाबूराव. तिथलं आवरावर पण झाली आणि म्हटलं आता एक दोन व्हिडिओ पण काढून घेऊ. तर आता या साईडला आम्ही व्हिडिओसाठी प्रॉपर स्पेस क्रिएट केलेला आहे. तर आता ना एक दोन इथं व्हिडिओ पण काढून घेतो या डबल पॉकेटच्या शर्टवरती. आता शूट वगैरे कंप्लीट झालेलं आहे, मी व्हिडिओ पण आहे ना लगेच एडिट करून ठेवून देतो. आणि मला आहे ना आता इथून पुढे आहे ना सगळं शेड्यूल लाईफ करून घ्यायची व्हिडिओच्या बाबतीत तरी. आणि मला भूक पण लागली आहे गाईज खूप जास्त, तोपर्यंत वेळ पण आहे स्वयंपाक वगैरे व्हायला, मग व्हिडिओ वगैरे एडिट करून फिनिश करून घेतो. तर गाईज आता मी खाली आलेलो आहे वरचं सगळं काम निपटून. आणि आमच्याकडे काय भाजी आज एकदा मम्मीला विचारून घेऊ, कारण भाजीवर माझं जेवण डिपेंड असतं. चांगली भाजी असली तर मी थोडं शिल्लक जेवण करतो, आणि भाजी जर नावडीची असली तर मग एक पोळी कमी. काय मम्मी जेवायला?
उडदाची डाळ आहे ना, काय ना.
आणि पनीर सकाळचं. हा मग चल एक पोळी शिल्लक खाणार आहे. माझं जेवण झालेलं आहे, आरोहीचं अजून जेवण चालू आहे. आरोही खूप स्लो जेवण करते, माझं जेवण एकदम स्पीड मध्ये असतं. आता त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. मी आता झोपताना ना मस्तपैकी एखादा कार्टून मूवी बघणार आहे आणि मग झोपणार आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.